राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आता महायुतीचे घटक पक्ष आहे आणि आमच्या राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या जिल्हाध्यक्षपदी कळंबोलीतील आमचे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि या परिसरातले एक व्यक्तिमत्व महादेवशेठ पाटील यांची नियुक्ती केल्यानंतर संघटनात्मक कामाला आम्ही प्रचंड वेग दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पदस्थापना अंतर्गत कार्यकर्त्यांची नियुक्त्यांचा कार्यक्रम आमचा पूर्णपणे संपलेला आहे. सुमारे शंभर कार्यकर्त्यांच्या नियुक्त्या आम्ही या आठ दिवसामध्ये केलेल्या आहेत आणि हे सगळे कार्य कार्यकर्ते उद्याच्या निवडणुकीच्या कामाला लागलेले आहेत. नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने उमेदवारासोबत संवाद मेळावा आम्ही केला. त्या संवाद मेळाव्याच्या माध्यमातून आमचे नेते सुनीलजी तटकरे साहेब यांच्या माध्यमातून झालेल्या कामाचा आढावा घेऊन आप्पा श्रीरंगआप्पा बारणे जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचाराचा रणशिंग आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष महादेवशेठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या स्तरावरील कार्यकर्त्यांनी सुरू केलेला आहे. आणि ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला आदेशित केल्याप्रमाणे अजितदादा पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस सिंहाचा वाटा उचलेल अशी मी आपल्या सगळ्यांना या निमित्ताने ग्वाही देतो.
साहेब, आज नवीन युवा एक आपले सहकारी प्रवीण शेंडे यांना पदनियुक्ती दिली आहे. काय संघटनात्मक सूचना असेल आणि काय अपेक्षा असेल?
गेली तीस वर्ष प्रवीण शेंडे यांच्याबद्दल एक माझा समर्थक कार्यकर्ता म्हणून त्याचे नाव लौकिक जरी असलं तरी सुद्धा तटकरे साहेबांचा एक समर्थक कार्यकर्ता म्हणून त्याचं नाव पूर्वीपासून आहे. राजकारणातल्या संघटनात्मक कार्याचा जो अनुभव त्याला आहे म्हणून मी अध्यक्षांना मगाशी सांगितलं की त्याचा त्याचा जो अनुभवाचा फायदा आपल्या सगळ्यांना आम्हाला मिळू शकतो. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये एक महत्त्वपूर्ण जबाबदारी पनवेल शहरातनं आम्ही आमचे जिल्हा आमचे शहराचे अध्यक्ष माजी नगरसेवक सुनील मोहोळ हे शहराचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याबरोबर हे कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत राहणार आहेत.
Thank you.